नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. नमस्कार बंधू भगिनींनो, आज महिला दिन असून देखील आम्ही महिला या इथे आंदोलनाला बसलेलो आहोत. शासनाने जी काही आपली फसवणूक केलेली आहे, चौदा ऑक्टोबरचा जी आर निघून देखील आपली निधीची उपलब्धता झाली नाहीये आणि त्यासाठी आज आम्ही त्या आंदोलनाला बसलो आहोत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ज्या शाईने जो जी आर लिहिला गेला ती शाई आम्ही शासनाला फासू शकत नाही, कारण आम्ही शिक्षक आहोत. आम्ही आमची नैतिकता विसरू शकत नाही. आमची नैतिकता आम्हाला परवानगी देत नाही. ती शाई आज आम्ही आमची स्वतःला फासून घेतलेला आहे आणि हा जागतिक महिला दिवस आज काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. शासन जोपर्यंत जी निधी निधीची उपलब्धता करत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहणार आहोत. त्यामुळे शासनाने या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर या पुढची स्टेप जी असेल ती अतिशय भयानक असेल आणि त्याला संपूर्ण जबाबदार शासन असेल, एवढंच मी शासनाला सांगू इच्छिते. येणाऱ्या दहा तारखेच्या बजेटमध्ये निधीची उपलब्धता ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे ना? निधीची उपलब्धता, निधीची उपलब्धता.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.